जो मी आधी शूट केला होता आणि त्याची रीलसुद्धा मी पोस्ट केलेली आहे. हा व्हिडिओ बनवण्याचं मागचं कारण हे आहे की प्रत्येकाची लागणारी मेहनत मला याच्यातनं तुम्हाला दाखवायची आहे. आता आमच्या मॉडेल्स आलेले आहेत आणि त्या आता दिवा त्यांचा जाळ पे लावून घेते, त्यानंतर त्या पूजेला सुरुवात करणार आहे. यामधून तुम्हाला वडाची पूजा कशाची कशी करायची हे सुद्धा तुम्हाला माहीत पडेल. आणि आमचे फोटोग्राफर दादा व्हिडिओज घेत आहे, कोणी मोबाईलमध्ये, कोणी कॅमेरामध्ये आणि कोणी लाईट पकडून आहे. खूप मेहनत लागते एक छान सुंदरसा व्हिडिओ बनवायला. ते तुम्हाला यामधने दिसेलच सर्वजण किती मेहनत करतात. मेकअप आर्टिस्ट पण आम पणला पण खूप मेहनत लागतं. आणि आमच्या रिअल मॉडेल्स, ह्या मॉडेल्स नाही, आमच्या यांचा रिअल शूट आहे. आणि आता वडाला प प्रदक्षिणा घालताय. त्यानंतर आमचे दादा फोटोग्राफर दादा शूट करताय. आमच्या मॉडेलच्या थोडा ज्वेलरी इकडे तिकडे झालेली आहे. क्यूट मॉडेल आमची छान पोज देत आहे आणि प्रत्येकाला त्यांना एक्साइटमेंट आहे की यांनी दिलेले व्हिड पोज कसे त्याचे व्हिडिओज बनलेले आहेत, त्यांनी केलेल्या कामाचं कसं त्यांना व्हिडिओ दिसतंय, त्या खूप उत्सुकतेने बघत आहे. त्यानंतर आमचा इथे सगळा मेसिनेस दिसतोय सामान. आणि त्यांचं वडाला प्रदक्षिणा घालता घालता त्यांचा धागा पूर्ण गुंतलेला होता, तो मी नीट करून दिला आहे. त्यानंतर त्या वडाला प्रदक्षिणा मारताना सुरू झालेला आहे आणि त्यांचा धागा संपला, म्हणजे विषय संपवला आहे त्यांनी. आणि तुम्हाला यामधनं माहीत पडेल की किती मेहनत लागली सगळ्यांना. आणि अशा छान छान गोष्टी जाणून घेण्यासाठी तुम्ही आम्हाला लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. आणि लास्ट आमचं शिवानी मॅमचं वाक्य.
धागा संपला.